नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी मुगाच्या डाळीची खिचडी बनवलेली आहे. झटपट होते आणि अतिशय पौष्टिक अशी मुगाच्या डाळीची खिचडी मी कशी बनवली, चला आपण recipe ला सुरुवात करूया. डाळ खिचडी बनवण्यासाठी मी इथे 1.5 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे सालासकट मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि थोडासा गरम मसाला आहे. 2 छोट्या वेलच्या, 3-4 लवंगा, 7-8 मिऱ्या, एक मोठी वेलची आणि दालचिनीचे तुकडे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. इथे एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. Dal Khichdi मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी इथे एक कुकर ठेवलेला आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा इतकं तेल घालते, 1.5 चमचा मी तूप घातलेला आहे, जिरं घालते अर्धा चमचा. जिरं थोडंसं फुललं की हा सर्व गरम मसाला मी तेलात टाकते. हा कांदा घालते. कांदा छान लाल होत आलेला आहे. आता मी यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे, छान परतून घेते. अद्रक लसूणची पेस्ट परतून झालेली आहे. आता एक टोमॅटो घेतलेला तो घालते. कुकरचं असं झाकण लावून मी गॅस स्लो करून इथे टोमॅटो शिजवून घेतला आहे. मऊ झालेला आहे टोमॅटो. आता मी सुके मसाले घेतलेले आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनापूड, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मी टोमॅटो सोबत परतून घेते. आता मी हा भात धुवून ठेवलेला आणि भिजायला ठेवलेला हा भात घालते. आपण इथे मुगाची खिचडी करतोय, त्या मुगाच्या खिचडीमध्ये मी मसाला आणि मुगाची खिचडी छान कोट करून घेतलेली आहे. आता 1.5 वाटी इतकं तांदूळ घेतलेलं आहे, तर 3 वाटी इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता छान पाणी घालून मिक्स करून घेतलंय. आता झाकण लावून मी 1 शिट्टी हाय फ्लेमवर आणि 2 शिट्ट्या मी लो फ्लेमवर करणार आहे. 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. आता कुकर उघडूया. इथे खिचडी बनवून तयार आहे. कोथिंबीर घातलेली आहे. आता मी थोडंसं तूप घालते वरतून. भात शिजल्यानंतर तुपाने वरतून घातलं तूप की छान फ्लेवर येतो खिचडीला. तर इथे माझी खिचडी बनवून तयार झालेली आहे. त्यासोबत एक पापड मी छान भाजून घेतलेला आहे.
आणि आंब्याचं सीझन आलेलं आहे, ती ही कैरी आहे, मी हळद मीठ लावून खायला घेतलेली आहे. आणि इथे हे पातीचा कांदा आहे तो घेतलेला आहे. तर ही खिचडी तर उन्हाळ्यामध्ये फार गरम होतं जेवण बनवताना, तर झटपट अशी ही खिचडीची recipe तुम्ही बनवू शकता. हे एक छान ऑप्शन आहे आणि लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातात. तर नक्की बनवून बघा माझी ही मुगाच्या डाळीची खिचडीची recipe. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.